नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे डिसेंबरसाठी या समितीचे प्रोसेडिंग लेखन करण्यासाठी कोणते विषय आवश्यक आहेत या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या विद्यार्थी सुरक्षा समितीची प्रोसिडिंगची जर PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्यावरनं तुम्हाला PDF पाठवता येणं शक्य होणार आहे. माहे डिसेंबरसाठी सभा क्रमांक 7 माझी आहे म्हणून मी या ठिकाणी 7 क्रमांक टाकलेला आहे. शाळा केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडक्यात आपल्याला ही प्रस्तावना या पद्धतीने करून घ्यायची आहे. मी 6 डिसेंबर 2024 ही सभा घेतलेली आहे म्हणून ती तारीख या ठिकाणी तशी टाकून घेतलेली आहे. तपशील या पद्धतीने आपल्यास थोडक्यात लिहून घ्यायचा आहे. दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा, आपल्या शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे सभेचा, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. या ठिकाणी 7 नंबरची सभा आहे आणि त्यातला पहिला विषय आहे म्हणून मी 7/1 असं घेतलेला आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना. आजच्या या सभेमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी विविध विषयावर चर्चा करण्यात आली व सुरक्षा संबंधी काही उपाययोजना देखील चर्चा करण्यात आल्या व तसा ठराव हा करण्यात आला. यामध्ये शाळेत प्रवेश करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तपासणी करणे आणि केवळ अधिकृत व्यक्तींना प्रवेश देणे, सुरक्षा गार्ड्सची नेमणूक करणे, CCTV कॅमेरे बसवणे, बस सुरक्षा, वाहतूक शिक्षण, ऑनलाईन सुरक्षा यामध्ये इंटरनेट वापरायचे नियम हे देखील या काळामध्ये महत्त्वाची गरज आहे. विद्यार्थ्यांना इंटरनेटवरील सुरक्षिततेचे शिक्षण देणे आणि त्यांना योग्य मार्गदर्शन मिळवून देणे, जसे की सोशल मीडियावर गोपनीयता ठेवणे अत्यंत महत्त्वाचे. समय समय बैठक यामध्ये शाळेत पालकांची आणि शिक्षकांची नियमित बैठक घेऊन विद्यार्थ्यांचा सुरक्षेबाबत चर्चा करणे या सर्व विषयावर सखोल अशी चर्चा करून तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 3, विद्यार्थ्यांना अपघातापासून वाचवण्यासाठी जागरूकता निर्माण करणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. विद्यार्थ्यांना अपघातापासून वाचवण्यासाठी सर्वसमावेशक जागरूकता कार्यक्रम, प्रशिक्षण आणि निरंतर सहकार्याची आवश्यकता आहे.
यामुळे विद्यार्थ्यांना सुरक्षिततेच्या महत्त्वाची जाणीव होईल आणि ते आपले व दुसऱ्यांचे जीवन सुरक्षित राखण्यात सक्षम होतील. आजच्या या सभेतून या विषयावर देखील सखोल अशी चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांना अपघातापासून वाचवण्यासाठी जागरूकता निर्माण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी काही प्रभावी उपाय खालीलप्रमाणे असू शकतात असे यावेळी ठरवण्यात आले. जसे की प्राथमिक उपचार प्रशिक्षण हे देखील देणे गरजेचं आहे. अपघात आणि आपत्कालीन परिस्थितीचे शिक्षण हे देखील देणे गरजेचं आहे. वाहनांच्या सुरक्षिततेसाठी मार्गदर्शन, शाळेतील सुरक्षितता नियम, शाळेच्या भिंतीवर सुरक्षा नियम आणि चेतावणी देणारे पोस्टर्स आणि फ्लायर्स लावणे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा मनात सुरक्षेची जाणीव निर्माण होईल. पालकांना देखील अपघाताविषयी जागरूक करणे, त्यांना अपघाताची टाळणी कशी करावी हे सांगणे आणि त्यांना शाळेतील सुरक्षेसंबंधी धोरणांमध्ये सहभागी करणे. यामध्ये सुरक्षित मोबाईल वापर हे देखील महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांना सुरक्षित मोबाईल वापराचे शिक्षण देणे ही देखील काळाची गरज आहे, असे सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. 4 नंबरचा विषय घेतलेला आहे या ठिकाणी मी, हिंसा आणि छळ रोखणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळेतील मुलांसाठी फारच महत्त्वाचा हा विषय असून विद्यार्थी सुरक्षा समितीचे अध्यक्ष यांनी शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनात हिंसा आणि छळ रोखणे फार महत्त्वाचे आहे, कारण या बालवयातच आपण या प्रकारचे संस्कार रुजवणे फार गरजेचे आहे, असे यावेळी सांगण्यात आले व या विषयावर हिंसा आणि छळ रोखण्यासाठी काही प्रभावी उपाय खालीलप्रमाणे ठरवण्यात आले. शाळेत स्पष्ट छळाविरोधी धोरण असावे, ज्यामध्ये छळाचा प्रकार, परिणाम आणि त्यावर काय कार्यवाही होईल याची माहिती दिली जाईल. शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी या धोरणांचे पालन करणार असल्याची खात्री करणे, कार्यशाळा व शिबिरे आयोजन करणे, वर्गातील चर्चासत्र आयोजन करणे, सकारात्मक वागणूक व शालेय वातावरण तसं निर्मिती करणे, विद्यार्थ्यांना मध्यस्थी शिकवणे. जेव्हा कोणत्याही संघर्षाचा सामना होतो तेव्हा एकमेकांमध्ये समुपदेशन करण्याची क्षमता निर्माण करणे, विद्यार्थ्यांना विविध संस्कृती, धर्म आणि जातीबद्दल समजून घेण्याची संधी देणे, शिक्षकांना छळ रोखण्यासाठी प्रशिक्षित करणे, जेणेकरून ते छळाच्या लक्षणांची ओळख पटवून त्यावर तातडीने प्रतिसाद देऊ शकतील. शिक्षक, शाळेतील काउन्सिलर आणि इतर कर्मचारी एकत्र काम करून विद्यार्थ्यांसाठी एक सुरक्षित वातावरण तयार करू शकतात, असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा देखील मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय घेतलेला आहे मी, विषय क्रमांक 5, आरोग्य समस्यांची तात्काळ उपाययोजना करणे. शाळेतील आरोग्य समस्यांची तत्काळ उपाययोजना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण विद्यार्थ्यांचे आरोग्य आणि सुरक्षा यावरून शालेय वातावरणाचा दर्जा ठरतो. विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या समस्यावर त्वरित प्रतिसाद देणे म्हणजेच त्यांचं काळजीपूर्वक उपचार आणि उपचार कसे करायचे याबद्दल स्पष्ट धोरण असणे आवश्यक आहे. खाली काही तत्काळ उपाययोजना ठरवण्यात आल्या. प्राथमिक उपचार साधनांची उपलब्ध असणे फार महत्त्वाचे आहे. ताप आणि शारीरिक अशक्तपणाबाबत तत्काळ तपासणी करणे देखील गरजेचं आहे. यामध्ये स्वच्छता आणि रोगप्रतिकारक क्षमता, यामध्ये विद्यार्थ्यांना नियमितपणे हँडवॉश आणि सामाजिक अंतर ठेवणे शिकवणे, जेणेकरून रोगाचा प्रसार होण्याची शक्यता कमी होईल. संतुलित आहार, आरोग्य चाचण्या, आपत्कालीन नंबर, आरोग्य तपासणी, शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या बाबतीत वारंवार सर्वेक्षण घेणे आणि त्यांचा अभिप्राय घेणे, यामुळे कोणत्या प्रकारच्या आरोग्य समस्यांचे बारकाईने निरीक्षण होईल आणि त्यावर उपाययोजना केल्या जाऊ शकतील असे या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव हा देखील मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे मी विषय क्रमांक 6, विद्यार्थ्यांना इंटरनेट आणि सोशल मीडियाचा सुरक्षित वापराबद्दल मार्गदर्शन करणे. काळाची खूप अशी गरज आहे आणि फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. विद्यार्थ्यांना इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या सुरक्षित वापराबद्दल मार्गदर्शन देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण आजकाल ऑनलाईन जगातील विविध धोके आणि समस्यांशी विद्यार्थ्यांचा सामना होऊ शकतो. इंटरनेट आणि सोशल मीडियाचा वापर करत असताना विद्यार्थ्यांनी सुरक्षिततेच्या नियमांची जाण ठेवणे गरजेचं आहे. खाली विद्यार्थ्यांसाठी इंटरनेट आणि सोशल मीडियाचा सुरक्षित वापर करण्याबाबत कार्यशाळा आयोजित करणे फार गरजेचे आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना प्राथमिक मार्गदर्शन तरी माहिती होईल असे यावेळी चर्चेतून सांगण्यात आले. व्यक्तिगत माहितीचा काळजीपूर्वक वापर करणे म्हणजेच इंटरनेटवर कोणत्याही वैयक्तिक माहिती जसे की नाव, पत्ता, फोन नंबर, शाळेचा नाव, ईमेल ID देताना त्यांची गोपनीयता ठेवा. फेसबुक, इंस्टाग्राम आणि इतर सोशल मीडियावर आवश्यक माहितीच शेअर करा. विशेषतः नावे, जन्मतारीख आणि किंवा कुटुंबियांची माहिती ही माहिती देण्याचे टाळावे. या संदर्भात आपल्याला या प्रशिक्षणाचं नियोजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर पासवर्डची सुरक्षा. आपले पासवर्ड शक्तिशाली असावे, म्हणजेच पासवर्ड कसा असावा या संदर्भात देखील आपण आताच या वयात मुलांना शिकवणे गरजेचं आहे. साधे आणि एकाच शब्दाचे पासवर्ड वापरू नका. उच्चारलेले विशेष कॅरेक्टर आणि मोठ्या व लहान अक्षरांचा वापर करा. पासवर्ड जतन करा. यामध्ये आपला पासवर्ड इतरांशी शेअर करू नका. विश्वसनीय वेबसाईट्स वापरा. अज्ञात वेबसाईटपासून दूर राहा. सुरक्षित कनेक्शन वापरा. विश्वसनीय ॲप्स डाउनलोड करा. प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर वयाची मर्यादा असते. उदाहरणार्थ फेसबुक आणि इंस्टाग्राम वापरण्यासाठी 13 वर्षावरील वयोमान्य असणे आवश्यक आहे. यामुळे विद्यार्थ्यांना योग्य वयात इंटरनेटचा वापर करण्याचे मार्गदर्शन करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे प्राथमिक शिक्षण शाळेत दिले जावे याबाबत चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी 6 विषय घेतलेले आहे. आपणास 1-2 विषय जर अजून ॲड करायचे असेल तर आपण या ठिकाणी ॲड करू शकता. मी शेवटचा विषय घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, मी माहे डिसेंबरसाठी विद्यार्थी सुरक्षा समिती प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण जाणून घेतलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.